म्हातारा इतुकान, मंगेश उदगीरकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. म्हातारा इतुकान. मला डायबिटीस आहे, पण ते डॉक्टर सांगतात म्हणून. <laughs> एरवी साखर वाढल्यामुळं किंवा कमी होण्यामुळं नेमकं काय होतं ते माहीत नाही. ज्या दिवशी मला डॉक्टरांनी ती गोड बातमी सांगितली तेव्हा मी नखशिखांत हादरून गेलो होतो. घरात माझ्यावर कडक बंधनं घातली गेली. बिनसाखरेचा चहा, मला आवडणारे गोड पदार्थ वर्ज्य केले गेले. मीही निमूटपणे सगळं सहन करत होतो, पण आतून आतून कोंडमारा होत होता. शेवटी कंटाळलो आणि हळूहळू चोरून मारून गोडावर डल्ला मारायला लागलो. नशीब माझं की बायको भोळी होती. तिलाही मी थोडं माझ्या बाजूनं वळवलं. ए, गंगाखेडचं कलम आणलंय फक्त तुझ्यासाठी बरं का. अहो कशाला आणलं, मी एकटी खाणं बरं दिसतं का? आता आणले तर बरं खाते, मग तुम्ही खा, पण अगदी थोडंसं. माझी युक्ती सफळ झाली होती. नंतर या थोड्याचं तिडकं केव्हा झालं हे तिलाही समजलं नाही. नंतर कधीतरी साखर तपासायला जायची पाळी आली तेव्हा मात्र मी तपासणीच्या अगोदर 2 दिवस कडक पथ्य पाळलं. रिपोर्ट देताना डॉक्टर हिला म्हणाले, यांच्यावर एवढी बंधनं घालू नका, अधूनमधून गोड द्यायला हरकत नाही. झालं. हे अधूनमधूनचं नेहमी कधी झालं हे तिलाही समजलं नाही. ते आज तागायत. आता 70 पार झालो आहे, पण साखरेचं प्रमाण बऱ्यापैकी आटोक्यात आहे. मला वार्धक्य हा शब्द आवडत नाही, त्यापेक्षा सोबर शब्द म्हणून म्हातारपण थोडा सुसह्य वाटतो. साधारणपणे 50 पार झाली की म्हातारपणाची चाहूल लागते म्हणतात. माझा हाही अनुभव डायबिटीसच्या वळणाचा ठरला. मला अशी काही चाहूल वगैरे काही लागली नाही. तसं आमच्या घरातल्या वडीलधाऱ्यांच्या मतानं माझा बुद्ध्यांक थोडा कमीच असल्याचं मला वाईट वाटायचं, पण तोच माझ्या कामी आला असावा, कारण अजूनही मी तथाकथित चाहुलीची वाट पाहतोय. परवा मी काही कारणानं होमिओपॅथीच्या औषधांची चौकशी करायला गेलो होतो. डॉक्टर म्हणून एक महिला होत्या. त्यांनी माझी बरीच उलट तपासणी केली. वयाचा मुद्दा आला तेव्हा मी वय सांगितलं. एवढं काही वय वाटत नाही हां तुमचं काका. अहो माझंसुद्धा हेच म्हणणं आहे, पण कोण विश्वास ठेवतो? पण आताशा पटायला लागलं आहे. कसं काय? अभय असेल तर सांगतो हां. बोला बोला. तुमच्यासारख्या तरुणीनं मला काका, मामा, अंकल म्हटलं की मग मात्र. डॉक्टर खळाळून हसल्या.
म्हातारा इतुकान. लेखक मंगेश उदगीरकर. Mobile number 9764642171. अभिवाचन दत्ता सरदेशमुख 8329730186.